नमस्कार, lokaatma न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे घनसावंगी येथून. मच्छिंद्रनाथ चिंचोली येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे स्मारकाच्या नियोजित जागेवर अतिक्रमण, मातंग समाज आक्रमक. मच्छिंद्रनाथ चिंचोली, तालुका घनसावंगी गावातील झोपडपट्टी परिसरात साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी नियोजित जागेवर अतिक्रमण झाल्याचे संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. गेल्या 15 वर्षापासून या जागेवर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी झेंडा लावून सांस्कृतिक सामाजिक उपक्रमाचे आयोजन होत असले तरी अलीकडे काही व्यक्तींनी त्या जागेवर अतिक्रमण करून कंपाऊंड टाकल्यामुळे गावातील मातंग समाजामध्ये तीव्र नाराजगी पसरली आहे. समाज बांधवांनी दिलेल्या निवेदनानुसार बळीराम खेमाजी शिंदे व विलास भगवान शिंदे या दोघांनी स्मारकाच्या जागेवर बेकायदेशीररित्या ताबा मिळवत जागेच्या तिन्ही बाजूने कंपाऊंड टाकले आहे. यामुळे भविष्यात होणाऱ्या डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव तसेच इतर सामाजिक कार्यक्रमामध्ये अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. या प्रकरणी ग्रामपंचायत मच्छिंद्रनाथ चिंचोली तसेच पंचायत समिती घनसावंगी यांच्याकडे निवेदन सादर करून समाज बांधवांनी अतिक्रमण हटवून सदर जागा मोकळी करून देण्याची मागणी केली आहे. गेल्या अनेक वर्षापासून ही जागा डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठी राखीव होती. आम्ही कोणत्याही वादात न पडता सामाजिक सलोखा जपत आहोत. मात्र आता मात्र अन्याय सहन केला जाणार नाही, असे समाजातील ज्येष्ठ नागरिकांनी सांगितले. सदरील प्रकरणात प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून अतिक्रमण काढण्याची आणि सामाजिक शांतता अबाधित ठेवण्याची मागणी होत आहे.
आमचा विषय हा स्मारक जागेचा आहे बघा. आम्ही मच्छिंद्रनाथ चिंचोली इथून आहे, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येतोय. आमचे म्हणजे गेल्या 15 वर्षापासून जे स्मारकाची जागा जी होती त्याच्यावर आमच्यावर कब्जा होता आणि त्या जागेच्या म्हणजे 5-10 फुटाच्या थोड्याशा बाहेर आणि तिथं आमच्यावर अण्णाभाऊ साठेचा झेंडा होता. तर त्या एका अज्ञात व्यक्तीने तिथं येऊन त्या जागेवरती कब्जा केला आहे. तर आता त्या त्या व्यक्तीला आम्ही बोलायला जर गेलो तर शिवीगाळ द्यायला लागलाय. ते म्हणाला तुम्हाला हे करेल ते करेल, तुमची व्यवस्था काय होते तुम्ही करा. हा, तर जेवढं आमची व्यवस्था होत होतं आम्ही तेवढं आम्ही केलं. तहसील एक निवेदन दिलंय, परत पंचायत समितीला एक निवेदन दिलंय आणि एक जेन्सी ही म्हणजे आम्हाला शिवीगाळ दिली म्हणून एक दाखल केली. आणि मी प्रशासनाला एवढीच कळकळीची एक विनंती करतो, लवकरात लवकर आम्हाला ते कंपाऊंड हटवण्याचे काम लवकरात लवकर करावा, अन्यथा नाही तर आम्ही मोर्चा किंवा हे आंदोलन हे सुरू ठेवणार.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, घनसावंगी.